नवापूर MIDC साठी जमिनींची जबरदस्ती, पोलीस बंदोबस्तात काम सुरूच. नवापूर तालुक्यातील नांदवन परिसरात आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने हिसकावण्याचा प्रकार सुरू असून, पोलीस बंदोबस्तात रस्त्याचे काम सुरू ठेवण्यात येत आहे. आज 20 मार्च 2025 अचानक गट नंबर 70 मध्ये रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. याबाबत अनेकदा तक्रारी देऊनही तहसीलदार, MIDC अधिकारी पाटील, ठेकेदार आणि इंजिनियर वसावे यांनी पाली फिल्म्स प्रा. लि. कंपनीच्या आदेशावरून काम चालू ठेवले. 2015 मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने 3.575 किलोमीटर रुंदीकरणाची परवानगी दिली होती, परंतु प्रत्यक्ष मोजणीत जास्त काम झाल्याचे आढळले. त्यामुळे तेव्हा काम थांबवण्यात आले होते. मात्र, प्रशासनाने तोंडी आदेश देऊन पुन्हा काम सुरू करण्यास सांगितले. MIDCच्या नकाशानुसार रस्ता गट क्रमांक 71 मधून जायला हवा, पण प्रत्यक्षात तो गट क्रमांक 70 मध्ये बनवला जात आहे. शेतकऱ्यांनी या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला असता, पोलीस निरीक्षकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यास सांगितले. मात्र, प्रशासनाने चुकीची माहिती देत आदिवासींच्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न सुरूच ठेवला. आदिवासी नेते शांत असून, पेसा कायदा, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि संविधानातील अधिकार पायदळी तुडवले जात आहेत. सत्यशोधक शेतकरी सभा या लढ्यात आदिवासींना न्याय मिळवून देण्यासाठी उभी राहणार असून, वेळ पडल्यास कोर्टात केस दाखल केली जाईल, असे कॉम्रेड RD Gavit यांनी सांगितले.
तालुक्यात नांदवण शिवारात MIDC आलेले आहेत. या MIDC अंतर्गत आदिवासींच्या जमिनी पोलीस बंदोबस्त करून तहसीलदार आणि पोलीस हे समोर येऊन आदिवासींच्या जमिनी जबरदस्तीने हिसकवत आहेत आणि ही पाली फिल्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही समोर आलेली आहे. या कंपनीच्या फायद्यासाठी तहसीलदार, इथले PI आणि इथल्या MIDCचा अधिकारी हे सगळे एकत्र येत हा जो रस्ता करतायत, हा रस्ता गट नंबर 70 आहे. या 70 गट नंबर हा काही अधिग्रहण झालेला नाही. या गट नंबरमध्ये 70 गट नंबरमध्ये जबरदस्तीने हा पोलीस बंदोबस्त घेऊन कंपनीच्या भल्यासाठी कंपनीकडून भाडं घेऊन हे रस्ता तयार करत आहेत. आम्ही जब विचारला, नकाशा मागितला तर हा जो गट नंबर 71 मध्ये ही जमीन अधिग्रहण झालेली आहे आणि त्या गट नंबर 71 मधून हा रस्ता जात आहे. परंतु तो गट नंबर एका राजकीय पक्षाचा असल्यामुळे ते गट नंबर सोडून या भोळ्या भाबड्या आदिवासींना मारण्यासाठी हा रस्ता जबरदस्तीने काम सुरू झालेला आहे. याच्या विरुद्ध आम्ही अनेकदा तक्रारी, निवेदन दिले, आंदोलने केले. माननीय जिल्हाधिकारी मॅडमला भेटण्यासाठी, तक्रार करण्यासाठी तीनदा गेलो, परंतु तिन्हीदा हे मॅडम आम्हाला भेटलेल्या नाही. त्या काल इथं नवापूरला आल्या आणि त्या यांना सांगून गेल्या, आम्हाला शंका आहे की या कंपनीने त्या मॅडमला सुद्धा काहीतरी चिरमिरी दिली असेल, म्हणून हा जबरदस्तीने या 70 गट नंबरमध्ये रस्ता तयार करण्याचे काम सुरू आहे. आम्ही आज इशारा देतो समोर तहसीलदार साहेब जाधव साहेब आहेत, PI साहेब समोर आहेत, MIDCचे अधिकारी आहेत, त्यांना इशारा देतोय की हे बेकायदेशीर काम हे जोपर्यंत तुमच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत, एट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत कुटुंबासहित तहसील कचेरी समोर, पोलीस स्टेशन समोर आम्ही कुटुंबासहित धर वाचल्यासहित उपोषणाला बसणार आहोत. आमच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर इथल्या SP, इथल्या तहसीलदार, MIDCचे अधिकारी, इंजिनियर असेल किंवा पाटील साहेब असेल, हे आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाले त्याची जबाबदारी त्यांची राहील. हे आज आम्ही इशारा देतोय.